नमस्कार मंडळी, आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अशा अभंगावर बोलणार आहोत जो केवळ भक्ती शिकवत नाही, तर आपल्याला जीवनाकडे बघण्याचा एक आरसा देतो. चला तर मग या विचारांच्या सागरात एक डुबकी मारूया. खरं तर हा फक्त एक भक्तिपूर्ण अभंग नाहीये, हा एक लाईफ लेसन आहे. एक असं तत्वज्ञान जे 400 वर्षांनंतरही आपल्याला तितकंच लागू पडतं. हा अभंग आपले डोळे उघडतो आणि आपल्याला सत्य काय हे दाखवतो. आणि हो, हे विवेचन ऐकता ऐकता जर हे विचार आपल्या मनाला कुठेतरी स्पर्श करून गेले तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. चला, या भक्तिरसात आपण सगळे एकत्र येऊया. तर या अभंगाचा आत्मा काय आहे, गाभा काय आहे? तो आहे माया आणि सत्य यामधला फरक ओळखणं. तुकाराम महाराज इथे आपल्याला एक वैचारिक धक्का देतात. ते म्हणतात की आपण ज्याला रिॲलिटी समजतो ते जग कदाचित तसं आहेच नाही. या अभंगातून महाराज आपल्याला पैसा, नाती, प्रतिष्ठा या सगळ्याचं खरं स्वरूप दाखवतात. ते आपल्याला या मायेच्या जाळ्यातून बाहेर पडून खऱ्या स्वातंत्र्याकडे, खऱ्या मुक्तीकडे जाण्याचा रस्ता दाखवतात. म्हणजे विचार करा, आपल्या जगण्याच्या पद्धतीवरच ते थेट प्रश्न विचारत आहेत. चला तर मग अभंगाच्या पहिल्या चरणाकडे वळूया. इथे महाराज मृगजळाचं एक असं जबरदस्त उदाहरण देतात जे आपल्या डोळ्यात अंजन घालणार आहे. मृगजळा काय करावा उतार, पावावया पार पैलथडी. एक. वाह, काय ओळ आहे! किती सोपी वाटते, पण किती खोल अर्थ आहे यात. चला, तोच अर्थ आता समजून घेऊया. तर मग हे मृगजळ म्हणजे काय? हे म्हणजे आपल्या जगातली सुख, पैसा, मान, सन्मान, ज्याच्या मागे आपण सगळे धावत असतो. आणि पैलथडी म्हणजे काय? ती आहे शाश्वत सत्य, मोक्ष, आत्मज्ञान. वाळवंटातल्या हरणाची कल्पना करा, जे पाण्याच्या भासामागे धावतं, पण त्याची तहान कधीच भागत नाही. आपली अवस्था काही वेगळी आहे का?
आणि याचा सखोल अर्थ माहिती आहे का? कधीकधी असं होतं बघा की जगात जितकं जास्त मिळतं ना, तितकं आतून रिकामं वाटायला लागतं. भौतिक गोष्टीत सुख शोधणं म्हणजे मृगजळात पोहून पलीकडचा किनारा गाठण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे. आपलं खरं ध्येय तर त्या सत्याच्या पार जाणं आहे.
आता येतो अभंगाचा गाभा, ध्रुवपद. आणि इथे तर महाराज थेट आपल्या वर्मी बोट ठेवतात. ते आपल्या गंभीर, महत्त्वाच्या सांसारिक व्यवहारांची तुलना थेट मुलांच्या खेळाशी करतात.
खापराचे होन खेळती लेंकुरे, कोण त्या व्यवहारे लाभ हाणी. ध्रुव. आहाहा, किती साधी, सोपी आणि निरागस वाटणारी ओळ आहे ही, नाही का? पण थांबा, यात एक खूप मोठं मार्मिक सत्य दडलेलं आहे.
हे खापराचे होण म्हणजे काय असतं? कल्पना करा, लहान मुलं मातीत खेळतायत, फुटलेल्या मडक्याचे तुकडे म्हणजे खापर उचलतात आणि त्यालाच सोनं किंवा पैसे म्हणजे होण समजून खरेदी विक्रीचा खेळ खेळतात. त्या तुकड्यांची खरी किंमत शून्य असते, पण त्यांच्या खेळात, अरे बापरे, त्याचं मोल खूप मोठं असतं.
आता हेच उदाहरण आपल्या आयुष्याला लावून बघा. आपलं पद, पैसा, प्रतिष्ठा, आपलं जिंकणं, हरणं, आपला नफा, तोटा, हे सगळं त्या मुलांच्या खापराच्या होणांसारखंच तर आहे. ज्या क्षणी मृत्यू येतो त्या क्षणी हा सगळा खेळ आणि त्यातला नफा तोटा दोन्ही दोन्ही अर्थहीन होऊन जातात.
बरं, आता पुढे जाऊया दुसऱ्या चरणाकडे. आणि हा चरण तर आपल्या आणखी जवळच्या विषयाला हात घालतो, आपले नातेसंबंध. आपल्या जवळच्या नात्यांच्या पायावरच प्रश्न विचारतो.
मंगळदायक करीती कुमारी, काय त्यांची खरी सोयरीक. 2. या ओळीतून महाराज आपल्याला आपल्या नात्यांमधली आसक्ती आणि खरं नातं यातला फरक दाखवून देतात.
याचा अर्थ असा आहे की पूर्वीच्या काळी लग्न समारंभात काही मुली मंगळ कार्यासाठी यायच्या, त्या काही कायमच्या नातेवाईक नसायच्या. महाराज म्हणतात, आपली नाती अगदी जवळची, आपली मुलं, पत्नी, मित्रपरिवार ही सगळी सोयरीकसुद्धा तशीच तात्पुरती आहे, या जन्मापुरती. खरी सोयरीक, खरं नातं तर ते आहे जे मृत्यूनंतरही आपल्यासोबत येतं.
आणि आता येतो तिसरा चरण. अरे वाह, हा तर आणखी एक जबरदस्त विचार आहे. महाराज म्हणतात, आपलं हे जे जागं असतानाचं आयुष्य आहे ना, आपलं रिअल लाईफ, ते एक स्वप्न आहे.
स्वप्नींचे जे सुखदुःख झाले काही, जागृती तो नाही साच भाव. 3. किती सहजपणे सांगून जातात महाराज की आपले हे सुखदुःखाचे अनुभव किती तकलादू आहेत, किती क्षणभंगूर आहेत.
हे समजायला खूप सोपं आहे. बघा, आपल्याला स्वप्न पडतं, त्यात कधी खूप आनंद होतो, कधी खूप भीती वाटते, पण जाग आल्यावर सगळं खोटं वाटतं, बरोबर? महाराज म्हणतात, आपलं हे आयुष्य तसंच आहे. एकदा का ज्ञानाची जाग आली की हे सुख दुःख सुद्धा स्वप्नासारखंच वाटू लागतं. मी सुखी आहे, मी दुखी आहे, हे सगळं एका मोठ्या स्वप्नातलं नाटक आहे.
चला, आता आलो आहोत आपण या अभंगाच्या शेवटाकडे, एकदम क्लायमॅक्सला, जिथे महाराज आपल्याला बंधन आणि मुक्ती याबद्दलचं अंतिम सत्य सांगणार आहेत. सारीं झाली मेली लटिके वचन, बद्ध मुक्त शीर्ण तुका म्हणे 4. आणि याच शेवटच्या चरणात तुकाराम महाराज एक असा विचार मांडतात जो सगळी समीकरणं बदलून टाकतो.
ऐका, नीट ऐका. मुक्ती म्हणजे कुठेतरी पोहोचायचं डेस्टिनेशन नाहीये. ते काही ठिकाण नाही की तिथे गेल्यावर आपल्याला मुक्ती मिळेल.
मग मुक्ती म्हणजे आहे तरी काय? उत्तर अगदी सोपं आहे. मुक्ती म्हणजे फक्त भ्रम सुटणं, आपल्या दृष्टिकोनात होणारा बदल. ज्या क्षणी कळतं की आपण जे सत्य मानत होतो ते खोटं होतं, त्याच क्षणी मुक्ती मिळते. बंधन आणि मुक्ती हा सगळा मनाचा खेळ आहे असं महाराज म्हणतात.
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकायचं? खूप सोप्या गोष्टी आहेत. जगात राहा, पण त्यात अडकू नका. व्यवहार करा, पण भ्रमात राहू नका. नाती जपा, पण ती कायमची आहेत असं समजू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या एका परमात्म्याला घट्ट पकडून ठेवा, कारण तोच आहे जो आपल्याला या मृगजळाच्या पार नेईल.
तर कसा वाटला हा अभंगाचा सखोल अर्थ? जर तुम्हाला हे विवेचन आवडलं असेल आणि असेच विचार ऐकायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका नव्या अभंगासोबत, नव्या विचारासोबत. तोपर्यंत राम कृष्ण हरी.